तुमच्या देखील किचनमध्ये झुरळ तुम्हाला त्रास देत आहेत, वाळवी तुमच्या घरातील फर्निचर खराब करते, ढेकूण तुम्हाला रात्रीचे झोपून देत नाहीयेत. Don't worry, तुमच्या घराभोवताली हेल्थी एन्व्हायरमेंट ठेवण्यासाठी A1 star pest control expert तुमची मदत करेल. आजच इन्स्पेक्शन किंवा सजेशनसाठी आम्हाला कॉल करा. A1 star pest control services.
नमस्कार, मी श्रावणी दळवी. माझे कोकणच्या बातमीपत्रात आपले मनपूर्वक स्वागत. पाहुयात महत्त्वाच्या हेडलाईन्स. बदलापूर प्रकरणी पोलिसांचे खेडमध्ये कौतुक. फटाक्यांच्या आतषबाजीमध्ये वाटली साखर. मनसेच्या वतीने खेडमध्ये जल्लोष. महाड तालुक्यात जनावरांवर लंपीचा प्रादुर्भाव. जनावरे दगावत असल्याने शेतकऱ्यांमध्ये चिंता. राजकोट किल्ल्यावर नवीन शिवपुतळा होणार. शिवपुतळा निर्मितीसाठी टेंडर आधीच मॅनेज, माजी आमदार परशुराम उपरकर यांचा आरोप. आणि रायगडातील सर्व प्राथमिक शाळा आज बंद. जिल्हाधिकारी कार्यालयावर हजारो शिक्षकांचा मोर्चा. विविध मागण्यांसाठी शिक्षकांचं आज राज्यव्यापी आंदोलन. आता पाहूयात सविस्तर वृत्त. बदलापूर एन्काउंटर प्रकरणी रत्नागिरी जिल्ह्यातल्या खेडमध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने फटाक्यांची आतषबाजी करत तसेच शहरात सर्वांना साखर वाटप करत जल्लोष केलाय. बदलापूर अत्याचार प्रकरणातील पीडितांना न्याय मिळाला, बदलापूर प्रकरणाचा बदला पूर्ण झाला अशा प्रतिक्रिया मनसे पदाधिकाऱ्यांनी दिल्यात. विशेष म्हणजे अक्षय शिंदे या आरोपीचा एन्काउंटर ज्या पोलिसांच्या माध्यमातून झाला ते दोन्ही अधिकारी खेडमधील खोपी आणि आस्तान या गावातील आहेत. खोपी गावातील वरिष्ठ पोलीस निरीक्षक संजय शिंदे, आस्तान गावातील सहाय्यक पोलीस निरीक्षक निलेश मोरे यांचे देखील कौतुक करण्यात आले. आज खेड शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौक या ठिकाणी मनसेचे उपजिल्हाध्यक्ष संजय आखाडे, तालुका अध्यक्ष निलेश बामणे, शहर अध्यक्ष ऋषिकेश कानडे, विद्यार्थी सेनेचे जिल्हाध्यक्ष पुष्पेन दिवटे, महिला खेड शहर अध्यक्षा मिनल गांधी, शहर उपाध्यक्ष प्रीती चिखले, तालुका अध्यक्ष राजश्री पाटणे, साधना वैराग, ममता दांडेकर यांसह अन्य कार्यकर्त्यांनी पदाधिकाऱ्यांनी फटाक्यांच्या आतिषबाजी करत शहरात साखर वाटली आहे.
कालची जी घटना घडली त्या घटनेचा महाराष्ट्र नवनिर्माण सेनाच्या तर्फे ते स्वागत करते आणि बदलापूर येथे जी घटना घडली होती त्या पीडित मुलीला जो बदला घ्यायचा होता त्या बदला बदलापूरमधला हा पूर्ण झालेला आहे. ह्यापेक्षाही जास्त खरं तर त्याला त्या नराधमाला शिक्षा होणे गरजेचं होतं, परंतु आमचे जे पोलीस अधिकारी आहेत त्यांनी जो हा एन्काउंटर त्यांचा केलेला आहे त्यांचा आम्ही महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे समर्थन करतो.
महाराष्ट्र नवनिर्माण सेना आदरणीय राजसाहेब ठाकरे हे प्रत्येक वेळी महिलांच्या सन्मानासाठी पुढं असते. खरं तर महाराष्ट्रामध्ये ह्या 2 ते 2.5 वर्षामध्ये काही नराधम या अशा विकृती गोष्टी करतायत. या सरकारचा त्यांच्या त्या नराधमावरती कोणताही वचक राहिलेला नाहीये. खरं तर या 2-2.5 वर्षामध्ये कित्येक घटना अशा घडलेल्या आहेत. त्या नराधमाची इतकी मजल होते की पोलीसवाल्यांच्या रिव्हॉल्व्हरपर्यंत हात जातो. ह्याला सर्वस्वी जबाबदार हे प्रशासन आणि सरकार आहे. खरं तर 2 जे अधिकारी पोलीस अधिकारी आहेत ते या खेड तालुक्यामध्ये आस्थानमध्ये आणि खोपीमधले अधिकारी आहेत. हे ज्यावेळेस खेडमध्ये येतील, महाराष्ट्र नवनिर्माण सेना त्यांचा जाहीर सत्कार करून त्यांची रॅली काढेल.
तालुक्यातील विन्हेरे रायगड खाडीपट्टा विभागामध्ये लंपी आजाराने ग्रस्त असलेली जनावरे दिसून येत आहेत. शेतकऱ्यांना वेळीच आजाराची लक्षणे दिसून येत नसल्याने जनावरे दगावण्याची शक्यता वाढली असता शेतकरी काय बोलत आहेत ते पाहूयात. तालुक्यातील विन्हेरे रायगड खाडीपट्टा विभागामध्ये लंपी आजाराने ग्रस्त असलेली जनावरे दिसून येत आहेत. शेतकऱ्यांना वेळीच आजाराची लक्षणे दिसून येत नसल्याने जनावरे दगावण्याची शक्यता वाढली असता शेतकरी काय बोलत आहेत ते पाहूयात.
वर्षभर हा जो लंपी आजार आलेला आहे त्याने आता आपल्या महाड तालुक्यामध्ये सुद्धा थैमान घातलेला आहे. इतकंच काय तर आमच्या गावामध्ये काही गुरं दगावलीसुद्धा आहेत आणि आता या म्हणजे गोष्टीचं सरकारने तरी त्याची सबब घ्यावी व या आजारावरती त्वरित आमच्या गावामध्ये इवन महाड तालुक्यामध्ये लसीकरण करावं अशी मी त्यांना एक शेतकरी म्हणून विनंती करतो.
थोडक्यात हा लंपी प्रकार काय आहे हा लोकांना माहिती नाही आणि त्याच्यामुळं त्याचा जो प्रसार होत आहे हा खूप मोठ्या प्रमाणात होत आहे. वेळेवर जर त्याची माहिती भेटली तर थोडा शेतकरी पण सावध होऊ शकतो किंवा त्याच्यापासून थोडं काहीतरी मार्गदर्शन डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार काहीतरी पूर्वतयारी करू शकतो. पण ह्या गोष्टीचा खूप कमतरता असल्यामुळे हा शेतकऱ्याच्या म्हणजे आवाक्याच्या बाहेर जातोय आणि खूप चांगली चांगली जनावरं आहेत ती ह्या गोष्टीमुळे, ह्या लंपीमुळे दगावतात आणि त्याच्यामुळे शेतकऱ्याचाही आर्थिक आणि खूप म्हणजे मानसिक पण खूप शेतकऱ्याला त्रास भोगावा लागत आहे. अशा प्रकारे जर होत असेल तर मग खूपच शेतकरी नुकसानीत आहे किंवा त्याच्यामध्ये खूप तोट्यामध्ये जाणार आहे. तर शासनाने ह्याचा वेळेस उपाय करायला पाहिजे आणि ह्या गोष्टीवरती वेळेवरती त्याचे लसीकरणाचा जो भाग आहे हा केला पाहिजे आणि डॉक्टरांची पूर्तता प्रत्येक गावामध्ये काळजीनुसार केली पाहिजे. कारण
ज्या जनावराला लंपी आजाराची लागण झाली आहे अशा जनावरांना बांधण्याची स्वतंत्र व्यवस्था केली गेली पाहिजे. मात्र ग्रामीण भागात शेतकऱ्यांकडून अशा प्रकारची काळजी घेतली जात नाही. यामुळे जनावरांच्या आजारामध्ये वाढ होत असल्याचे पशुवैद्य विभागाच्या डॉक्टरांकडून सांगण्यात येत आहे. पाहुयात काय म्हणालेत.
आपल्या TNVPच्या अंतर्गत टोटल 9 दवाखाने आहेत आणि 9 पैकी 2 श्रेणी 2च्या दवाखान्यामध्ये 2 दवाखान्यामध्ये डॉक्टर आहेत आत्ता.
1 + 9.
आणि आपल्या TNVP अंतर्गत ज्या गावांमध्ये आहेत आपण एका गावामध्ये 2 ते 3 अशा सदृश लंपी सदृश जातीचा प्रादुर्भाव जाणवला आपल्याला, त्याची आपण ट्रीटमेंट केलेली आहे. या दवाखान्याला एक आतापर्यंत जागा रिक्त होता. मी एप्रिलमध्ये जॉईन केला, त्या अगोदर हा अतिरिक्त कारभार मानगावचे एक डॉक्टर होते त्यांना दिलेला आहे. ACHचा आणि पशुधन विकास अधिकारी दोन्ही चार्ज त्यांच्याकडे होते. एप्रिलपासून मी इकडे आलेली आहे.
महत्त्वाचे म्हणजे राज्य शासनाच्या महाड तालुक्यात पशुवैद्यकीय दवाखाने आहेत, परंतु पशुवैद्यकीय दवाखान्यात डॉक्टरांची कमतरता असल्याने शासनाकडून या जागा त्वरित भरल्या जाव्यात हेही तितकेच खरे आहे. उदय सामंत, रायगड. राज्य शासन ज्याप्रमाणे बदलापूरच्या अक्षय शिंदेचे प्रकरण दाबते त्याचप्रमाणे राजकोट किल्ल्यावरील शिवपुतळा दुर्घटना प्रकार दाबत आहे. शिवपुतळा दुर्घटनेबाबतच राज्य शासनाने नेमलेल्या चौकशी समितीचा अहवाल जाहीर न करता आज शासनाने पुन्हा राजकोट किल्ल्यावर नव्याने शिवाजी महाराजांचा पुतळा बनवण्यासाठी 20 कोटींची निविदा काढली आहे. माजी आमदार परशुराम उपरकर यांनी पत्रकारांना सांगितले.
आजच निविदा एक प्रसिद्ध झालेली मी बघितलेली आहे. या निविदामध्ये अगदी 8 दिवसात ची मुदत देऊन ह्या निविदा प्रसिद्ध केलेल्या आहेत आणि ही निविदा 1 तारखेनंतर खोलल्यानंतर 4 दिवसात अगदी त्या असलेल्या ठेकेदारांनी किंवा त्या असलेल्या शिल्पकारांनी आपला पुतळा बनवून संचालनाची परवानगी घ्यायची अशा प्रकारची अट घातलेली आहे. आणि त्या पुतळ्याला परत, महाराजांच्या पुतळ्याला परत 6 महिन्याची मुदत दिलेली आहे. याचा अर्थ निवडणुकीत फक्त हे दाखवण्याचा प्रयत्न झालेला आहे. उद्या सकाळी या 1 तारखेनंतर तातडीने उद्या वर कार्यारंभ आदेश पण देतील आणि तो पुतळा आपण चालू केला असं दाखवण्याचा प्रयत्न करतील किंवा तो पुतळ्याचं उद्घाटन पण एकदा परत करतील. पण खऱ्या अर्थाने महाराजांचा पुतळा पडला त्यासाठी शासनाने नेमलेली समितीचा अहवाल अद्याप कुठे प्रसिद्ध झालेला नाही. शासनाने नेमलेली समिती जी आहे त्या समितीने याच्यात काय निष्कर्ष काढलेला आहे, त्यानंतर हा पुतळा बनवणाऱ्याला अटक झाली, पण त्याच्यावरती जामीन होण्यापूर्वीच हा पुतळा घाई गडबडीत घाई घिसडीत करण्याचा प्रयत्न होऊन परत जर अशा प्रकारचा पुतळा आणि महाराजांचा अवमान झाले तर मात्र हे योग्य होणार नाही. दोषी अधिकारी आहेत ते दोषी अधिकारी परत तिकीट हे अशा प्रकारची निविदा काढतायत याचा आम्ही निषेध करतो.
पनवेल ओरियन मॉलच्या मागच्या बाजूला असलेल्या गोडाऊनमध्ये एका अज्ञात व्यक्तीचा मृतदेह 5 दिवसांपूर्वी पोलिसांना मिळाला. मृतदेहाची ओळख अजूनही पटलेली नाहीये. तर प्रथमदर्शनी हा मर्डर असल्याचे पोलिसांच्या तपासात पुढे आले. पोलिसांनी सतत 5 दिवस तपास करूनही काहीच हाती लागले नसल्याने एका CCTV कॅमेऱ्यात मयत व्यक्तीसोबत एक व्यक्ती जाताना आढळलाय. पोलिसांनी त्याला ताब्यात घेऊन कसून चौकशी केली असता त्यानेच त्याला दोरीच्या सहाय्याने गळा आवळून मारल्याचे निष्पन्न झाले. आरोपीने खुनाची कबुली दिली आहे.
आणि आरोपी धीरज राजू वर्मा याने मयत व्यक्तीचा दोरीने गळा आवळून खून केल्याचे तपासात निष्पन्न झाले. आरोपी धीरज वर्मा याला पोलिसांनी अटक करून पोलीस कोठडी सुनावली आहे. अधिक तपास आणि मयत व्यक्तीची ओळख पटवण्याचे काम गुन्हे अन्वेषण विभागाचे पोलीस करत आहेत.
त्या 2-4 दिवसातले कॅमेरे तपासले, त्यामध्ये मयत व्यक्ती एका संशयिताबरोबर त्या परिसरामध्ये फिरताना मिळून आला, परंतु दोघांची आयडेंटिटी पटलेली नव्हती. टेक्निकल एव्हिडन्सवरून एवढीच माहिती मिळाली. त्यामुळं मग पारंपरिक जे इन्व्हेस्टिगेशन आणि डिटेक्शनची पद्धती आहे त्याचा वापर करून बातमीदारांमार्फत बातम्या काढून त्यांनी एक आरोपी ज्याचं नाव आहे राजू वर्मा त्याला ताब्यात घेतलं, त्याच्याकडे चौकशी केली. हा धीरज राजू वर्मा आरोपीचं नाव आहे. हा नाका कामगार आहे, पनवेलला कोळीवाड्यामध्ये फुटपाथवरच राहतो आणि मूळचा मध्य प्रदेशचा आहे. त्याच्याकडं चौकशी केली, त्याने गुन्हा केल्याची कबुली दिलेली आहे. त्याने मयत इस्माला पूर्वी ओळखत नसल्याचं सांगितलेलं आहे. त्या दोघांची एका ठिकाणी भेट झाली, तिथून ते काही खाण्यासाठी गेले आणि त्याच्या बिलावरून त्यांचे वाद झाले. दोघांनी नशा केलेली होती, दारू पिलेले होते. ते येऊन त्या गोडाऊनमध्ये झोपले आणि तिथेही त्यांची वादावादी चालूच होती बिल देण्यावरून, आणि त्यावरून आरोपीने त्याच्या गळ्याला तिथं पडलेली एक कापडी पट्टी असते ज्याने सामान बांधलं जातं वगैरे, त्या पट्टीने गळा आवळून त्याचा खून केल्याचं त्याने कबूल केलेलं आहे.
सत्याग्रहातील पाणदिवे येथील हुतात्मा परशुराम पाटील यांच्या स्मारकाची पडझड आणि दुरावस्था झाली आहे. फरशा निखळून पडल्या आहेत तर स्मारकाचा रंग देखील उडाला आहे. त्याचप्रमाणे पणदिवे येथील हुतात्मा स्मारकाकडे जाणाऱ्या रस्त्याची दुरावस्था झाली असून तेथून चालणे सुद्धा कठीण झाले आहे. त्यामुळे छोटे मोठे अपघातही होत आहेत. राज्याचे मुख्यमंत्री eknath shinde यांनी देशाच्या स्वातंत्र्यासाठी बलिदान देणाऱ्या हुतात्म्या शिल्पस्मारकाच्या देखभाल दुरुस्तीसाठी तातडीने निधी उपलब्ध करून देण्यासाठी पुढाकार घ्यावा अशी मागणी पणदिवे गावाला भेट देणारे पर्यटक नागरिक व्यक्त करीत आहेत. महिला अत्याचाराच्या वाढत्या घटना या अत्यंत चिंतेची व गंभीर बाब असून याविरोधात पोलिसांनी त्वरित दखल घेऊन दोषींना शिक्षा देण्यासाठी तत्पर कारवाई करावी याबाबत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या महिला आघाडीच्या पदाधिकारी व कार्यकर्त्यांकडून वरिष्ठ पोलीस अधीक्षक धनंजय कुलकर्णी यांना निवेदन देण्यात आले. याप्रसंगी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उपनेत्या व सिंधुदुर्ग जिल्हा संघटन जान्हवी सावंत, रत्नागिरी विधानसभा संपर्क संघटन वर्षा पितळे, माजी नगरसेविका अनिता बागवे, पूजा महाडेश्वर, रत्नागिरी जिल्हा संघटन वेदा फडके, उपजिल्हा संघटन ममता जोशी, संगमेश्वर तालुका संपर्क संघटन सुवर्णा खेडेकर, विधानसभा क्षेत्र संघटन सायली पवार, उपशहर संघटन श्रीमती उन्नती कोळेकर, उपतालुका संघटन गंधाली मयेकर, रेश्मा कोळंबेकर, विभाग संघटन सायली केतकर, श्रीमती विजया घुडे हे पदाधिकारी उपस्थित होते. वेळ झाली विश्रांतीची, कुठेही जाऊ नका, पाहत रहा माझे कोकण.
सायमास सुपर मार्केट गेले 2 वर्ष ग्राहकांना उत्तम सुविधा देणारे आणि ग्राहकांच्या पसंतीस उतरलेले फुरुस पंचक्रोशीतील एक प्रशस्त सुपरमार्केट. आमच्या येथे सर्व खाद्यपदार्थ, बेकरी प्रोडक्ट, मिल्क प्रोडक्ट आणि इतर सर्व गृहोपयोगी वस्तू अगदी माफक दरात उपलब्ध आहेत. आणि हो, सायमा सुपरमार्केटचे मालक असरार बशीर सनगे यांनी स्वतः तयार केलेल्या कम्प्युटर प्रोग्रामिंगचा लाभ ग्राहक घेत असून त्याला देखील पसंती देत आहेत. तर मग वाट कसली पाहताय? सायमा सुपरमार्केटला आजच भेट द्या. आमचा पत्ता Saima super market, State Bank of India, Phurus शाखेच्या समोर, मुक्काम पोस्ट फुरुस, तालुका खेड, जिल्हा रत्नागिरी. संपर्क क्रमांक 9730430986 आणि 7875679639.
विश्रांतीनंतर तुमचे पुन्हा स्वागत. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शाळांमधील विद्यार्थ्यांना गुणवत्तापूर्ण शिक्षण मिळावे आणि शिक्षकांच्या प्रलंबित मागण्यांची शासनाने सोडवणूक करावी याकरता महाराष्ट्र राज्यातील सर्व प्राथमिक शिक्षक संघटना यांनी आज जिल्हाधिकारी कार्यालयावर आक्रोश मोर्चाचे आयोजन केले आहे. त्या मोर्चात सहभागी होण्यासाठी रायगड जिल्ह्यातील 5000 प्राथमिक शिक्षक सामूहिक रजेवर राहत असल्यामुळे सर्व शाळा बंद राहणार आहेत. शाळा आणि विद्यार्थी यांच्या भवितव्यासाठी हे आंदोलन असल्याचे शिक्षकांकडून सांगण्यात येत आहे. शिक्षकांना मूळ काम सोडून नको ती कामे प्रशासनाने दिल्यामुळे आम्ही विद्यार्थ्यांना घडवणार की तुमची इतर कामे करणार, असा सवाल या शिक्षकांनी उपस्थित करत राज्य सरकारला घेराव घालण्यासाठी जिल्ह्यातील जिल्हाधिकारी कार्यालयावर हा मोर्चा वळवला आहे. रायगडमधील सर्व प्राथमिक शाळेतील शिक्षक आज अलिबागमधील जिल्हाधिकारी कार्यालयावर हा मोर्चा घेऊन रवाना झालेत.
आज राज्यभर या महाराष्ट्र राज्यातील सर्व प्राथमिक शिक्षक संघटना आपापल्या जिल्ह्यामध्ये कलेक्टर कार्यालयावरती आक्रोश मोर्चा आयोजन केलेलं आहे. जर रायगड जिल्ह्याचा विचार केला तर जिल्ह्यातील जवळपास 5000 शिक्षक या मोर्चामध्ये असतील. राज्य शासन जे शिक्षणावरती अन्यायकारक धोरण राबवते त्या धोरणाच्या विरोधात हा खरा मोर्चा आहे. आम्हाला फक्त शिकवणं हा काम नाही आहे, तर त्याच्या व्यतिरिक्त एकूण 156 प्रकारची कामं आम्हाला दिली जातात. अगदी एक वाड्या वस्त्यामध्ये टॉयलेट किती किंवा कोंबड्या किती, बकऱ्या किती, हे सुद्धा म्हणजे जे आमचं काम नाही, फक्त MSCB एकच खातं सोडलं तर बाकी सगळ्या डिपार्टमेंटमध्ये आम्हाला राबवून घेतात. आणि हे राबवू नये, आम्हाला फक्त मुलांना शिकू द्या, हीच आमची मागणी आहे. आणि जे काही अन्यायकारक धोरण आहेत, जर 20 पटापैकी एकच शिक्षक जर ठेवला आणि 20 पटात तर बहुतेक शाळा ह्या बंद होतील आणि या kokan विभागात जवळपास 14,000 शिक्षक अतिरिक्त ठरतील.
25 सप्टेंबर महाराष्ट्र राज्यातील सर्व प्राथमिक शिक्षक संघटनांनी हा जो आक्रोश मोर्चा आयोजित केलेला आहे त्याच्यामध्ये मुख्यतः आत्ताच 15 मार्च 2024ला शासनाने एक GR काढलेला आहे, तो म्हणजे संच मान्यतेचा. आणि तो जर संच मान्यतेचा त्याचा GR त्याची जर अंमलबजावणी झाली शासनाकडून तर हजारो शाळा बंद पडतील, हजारो शिक्षक बेकार होतील आणि वाड्या वस्तींमधली जी गरीब गरजू मुलं आहेत त्यांच्या शिक्षणाला बाधा पोचू शकते. त्याचबरोबर आत्ता शिक्षक दिनाच्या निमित्ताने 5 सप्टेंबरला महाराष्ट्र शासनाने आणखीन एक GR काढलेला आहे, तो म्हणजे 10 आणि 20 पटाच्या शाळांपर्यंत एक सेवानिवृत्त शिक्षक आणि एक नियमित शिक्षक. जर असं केलं तर हे सेवानिवृत्त शिक्षकांची जर भरती केली तर काय होणार आहे, ह्या वाड्या वस्त्यांवरच्या ज्या शाळा आहेत त्या बंद पडतील आणि आज जे गोरगरिबांचं शिक्षण आम्ही देतोय जिल्हा परिषदेच्या शाळेच्या मार्फत ते संपूर्णपणे बंद होईल आणि भविष्यात सामान्य गरजू गरीब लोकांना शिक्षण घेणं फारच अवघड होईल.
आक्रोश हा जो आपला राज्यव्यापी मोर्चा आहे आमच्या शिक्षक संघटनांचा, तो शिक्षक संघटनांचा हा मोर्चा जो आहे तो आम्हा शिक्षकांसाठी तर आहेच, पण आमचे जे विद्यार्थी आहेत त्या विद्यार्थ्यांसाठी असणारा हा मोर्चा आहे. आतापर्यंत शासनाने अनेक शैक्षणिक कामं आमच्यावर लादली, ती कामं कुठेतरी बंद करावीत. ऑनलाईन कामं आम्हाला सतत रेग्युलर ऑनलाईन कामं असतात, त्या ऑनलाईन कामामुळे आम्हाला आमच्या विद्यार्थ्यांना शिकवायला वेळ मिळत नाही, तो वेळ मिळावा यासाठी ही ऑनलाईन कामं बंद करावी ही मागणी आमची शिक्षक संघटनांची आहे.
संच मान्यता निर्णय, कंत्राटी शिक्षक भरतीचा निर्णय रद्द करणे व इतर प्रलंबित मागण्यांसाठी आज रत्नागिरी शहरातील माळनाका येथून जिल्हाधिकारी कार्यालयावर विराट आक्रोश मोर्चा काढण्यात आलाय. या मोर्चामध्ये 8000 शिक्षक सहभागी झाले होते. यावेळी शिक्षकांकडून जोरदार घोषणाबाजी करण्यात आली आहे.
सर्व महाराष्ट्र राज्यातील शिक्षक आज रस्त्यावर उतरलेले आहेत. स्वतःची हक्काची किरकोळ रजा घेऊन शिक्षकांच्या हक्कासाठी, विद्यार्थ्यांच्या गुणवत्तेसाठी, वाडी वस्त्यावरील शाळा वाचवण्यासाठी आणि या सरकारी शाळा वाचवण्यासाठी सर्व शिक्षक रस्त्यावर उतरलेले आहेत. जे चुकीचे 2 GR काढले शासनाने ते दोन्ही GR रद्द करावेत.
जुनी पेन्शन द्यावी, शिक्षकांना न्याय मिळावा, शिकवण्यासाठी संधी मिळावी, अशैक्षणिक कामं बंद व्हावीत, या सर्व मागण्यांसाठी आज सर्व संपूर्ण महाराष्ट्र राज्यातून शिक्षक बांधव या ठिकाणी हा मोर्चा रत्नागिरीच्या जिल्हाधिकारी कार्यालयावर घेऊन आलेले आहेत आणि हा धडक मोर्चा संपूर्ण शासनाला येथे लक्ष वेधित करण्यासाठी आम्ही एकत्रित जमलेलो आहोत. शासनाला विनंती आहे की काढलेले चुकीचे दोन्ही GR रद्द करून आम्हाला अशैक्षणिक कामापासून दूर ठेवून शैक्षणिक कामं करण्यासाठी शासनानं परावृत्त करावं.
मनोज जरांगे यांच्या सर्व मागण्या सरकारने सकारात्मक घेतल्या होत्या, घेतल्या आहेत. निजामकालीन हैदराबाद गॅजेटच्या संदर्भात देखील कशा पद्धतीने पुढे जायचे हे देखील सरकार निर्णय घेत आहे. मनोज जरांगे यांची प्रकृती महत्त्वाची आहे, त्यांनी उपचाराला प्रतिसाद द्यावा, उपचार करून घ्यावेत. मनोज जरांगे पाटील यांनी उपोषण मागे घ्यावं, सरकार त्यांच्या मागणीचा विचार करत आहे, असे उदय सामंत यांनी म्हटले आहे.
मनोज जरांगेंना माझी विनंती आहे की त्यांच्या मराठा आरक्षणाच्या संदर्भातल्या सगळ्या मागण्या त्या सरकारनं सकारात्मक घेतलेल्या होत्या, घेतलेल्या आहेत. सगळे सोयऱ्यांच्या बाबतीमध्ये देखील ज्या हरकती आलेल्या आहेत त्या देखील आपण छाननी करतो. या संदर्भात शंभूराज देसाई अनेक बैठका घेत आहेत. मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री यांनी देखील सांगितलेलं आहे की निजामकालीन हैदराबाद गॅजेटच्या संदर्भामध्ये देखील कशा पद्धतीनं पुढे जायचं हा देखील सरकार निर्णय घेत आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की आंदोलन आणि आंदोलनकर्ते यांची प्रकृती देखील आम्हाला महत्त्वाची आहे, मनोजजींची प्रकृती देखील आम्हाला महत्त्वाची आहे. आणि शासनाच्या वतीनं आपल्यामार्फत मी त्यांना विनंती करतो की त्यांनी उपचाराला प्रतिसाद द्यावा, त्यांनी उपचार करून घ्यावेत आणि जी काही चर्चा असेल ती ती सरकारबरोबर त्यांनी करावी. आणि सरकार प्रत्येक मुद्द्यावर त्यांच्याशी बोलायला तयार होतं आहे आणि त्यांनी सांगितलेल्या सगळ्या गोष्टी करण्याचा प्रामाणिकपणाचा प्रयत्न सरकार करतं.
वेळ झाली विश्रांतीची, कुठेही जाऊ नका, पाहत रहा माझे कोकण.
खेड शहरातील 75 वर्षांची परंपरा असलेलं व ग्राहकांच्या विश्वासास पात्र ठरलेलं मे गांधी क्लॉथ स्टोअर्स, मे गांधी एंटरप्राइजेस आणि गांधी क्रिएशन घेऊन आलंय सण, उत्सव, लग्न समारंभासाठी लागणाऱ्या सर्व काही पारंपरिक व नवनवीन व्हरायटी आमच्याकडे उपलब्ध. विविध प्रकारच्या साड्या, शालू, पैठणी, बनारस, मऊ, कलकत्ता, सुरतच्या सिल्क साड्या, sherwani, kurta suit, blazer, jacket, suiting shirting, dress material, hosiery, shirt, pant, jeans T shirt, अर्थातच एव्हरीथिंग रिलेटेड टू क्लॉथ फक्त मे गांधी क्लॉथ स्टोअर्समध्ये. शुभकार्य तुमचे आणि वस्त्र आमचे. आमचा पत्ता Gandhi cloth stores, Gandhi creation, Khed बाजारपेठ. आमचा संपर्क क्रमांक 9422347195, 8380096200.
विश्रांतीनंतर तुमचे पुन्हा एकदा स्वागत. खेड शहरात प्रसिद्ध असणारे डॉक्टर उपेंद्र तलाठी व त्यांच्या 5 मित्रांनी मिळून माउंट एव्हरेस्ट बेस कॅम्प पर्यंतची चढाई यशस्वीरित्या पूर्ण केली आहे. जगातला सर्वोच्च शिखर म्हणून ओळखला जाणारा माउंट एव्हरेस्ट पर्वत सर करण्याचे स्वप्न हे प्रत्येक गिर्यारोहकाचे असते. सर्वसामान्य माणसांसह गिर्यारोहकांनाही माउंट एव्हरेस्टची नेहमीच घळ लागलेली असते. मात्र या ठिकाणी जाणे एवढे सोपे नाही, कारण अतिउंच व खराब वातावरणामुळे अनेक गिर्यारोहकांचा मृत्यू देखील झालाय. जगातील सर्वात उंच पर्वत म्हणून ओळखला जाणारा माउंट एव्हरेस्ट हा नेपाळ आणि तिबेटच्या सीमेवर आहे. या ठिकाणी 2 बेस कॅम्प असून दक्षिण बेस कॅम्प हा नेपाळमधून तर उत्तर बेस कॅम्प हा तिबेटमध्ये आहे. यातील दक्षिण बेस कॅम्पवर जाण्यासाठी खूप अंतर पायी चालत पार करावे लागते. दक्षिण बेस कॅम्प हा जगातील सर्वात प्रसिद्ध ट्रेकिंग रूट आहे. या मार्गावर दरवर्षी जगातून हजारो ट्रेकर्स ट्रेकिंगसाठी येत असतात. हा बेस कॅम्प समुद्रसपाटीपासून 5364 मीटर तर 17,598 फूट उंचीवर आहे. असा हा कठीण आणि अवघड ट्रेक खेड शहरातील प्रसिद्ध डॉक्टर उपेंद्र तलाठी, प्रसिद्ध बांधकाम व्यावसायिक जोगेश साडविलकर व अभय तलाठी, प्रसिद्ध व्यापारी संदीप नाईकवाडी आणि संकेत बुटाला यांच्यासह पुणे दौंड येथील प्रसिद्ध डॉक्टर संदीप कटारिया यांनी यशस्वीरित्या सर केला आहे. सध्या त्यांच्याशी संपर्क होऊ शकत नाहीये, मात्र त्यांनी यशस्वीरित्या सर केलेल्या बेस कॅम्प आणि त्या मार्गाचे व्हिडिओ मात्र सर्वत्र फिरत आहेत. त्यांनी मिळवलेल्या या यशाबद्दल सर्वत्र अभिनंदन होत आहे. अलिबाग मुरुड विधानसभा मतदारसंघात आमदार महेंद्र दळवी यांच्या अध्यक्षतेखाली रोहा तालुक्यातील चणेरे येथे 12 आदिवासी वाड्यातील समाज बांधवांचा भव्य असा संवाद कार्यक्रम पार पडलाय. आदिवासी बांधवांना समाजाच्या मुख्य प्रवाहात आणण्यासाठी शासनाच्या विविध लोकाभिमुख योजनांचा लाभ, त्यांचे मूलभूत प्रश्न, समस्या सोडवण्याबाबत महत्त्वपूर्ण संवाद यावेळी साधण्यात आलाय. चणेरे येथे आदिवासी स्मारकासाठी मध्यवर्ती व मोक्याच्या जागी उपलब्ध असलेल्या जागेत आदिवासी भवन कामाचे भूमिपूजन यावेळी करण्यात आले. या कार्यक्रमास आमदार महेंद्र दळवी, जिल्हा प्रमुख राजाभाई केणी, भाजपा भटके विमुक्त आघाडी महाराष्ट्र प्रदेश चिटणीस राजू साळुंके आदींसह पदाधिकारी व आदिवासी बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आजचा कार्यक्रम या ठिकाणी आमचे सर्व महिला, पुरुष, आदिवासी आज आम्ही या ठिकाणी वास्तू आम्हाला जी महेंद्र सेठ दळवी एक आमदार यांच्या माध्यमातून आपल्याला या ठिकाणी आम्हाला आदिवासी बंधूंना की वास्तू व समाज हॉल या ठिकाणी आम्हाला भेटलेला, त्याच्यामुळे आम्ही आदिवासी बंधू सर्व त्यांचे अतिशय ऋणी आहे. आमचा मतदान याचा या भागातला 2,500 आम्ही त्यांना आमच्या संघटनेच्या मार्फत म्हणून, आदिवासी संघटनेच्या मार्फत म्हणून आम्ही त्यांना पाठिंबा जाहीर करतो.
उद्योगमंत्री उदय सामंत व त्यांचे बंधू किरण सामंत यांनी रत्नागिरी व राजापूर तालुक्यात पक्षप्रवेशाचा धडाका लावला असून यांच्या कामावर विश्वास ठेवून आज रत्नागिरीतील पानवल गावचे सरपंच व शेकडो ग्रामस्थांनी शिवसेनेत जाहीर पक्षप्रवेश केलाय. हा पक्षप्रवेश अण्णा सामंत यांच्या हस्ते पाली येथे राहत्या घरी करण्यात आलाय. प्रवेशकर्त्यांनी यावेळी जोरदार घोषणाबाजी केली आहे.
आज आम्ही उद्धव बाळासाहेब ठाकरे गटामधून आम्ही मूळ शिवसेनेमध्ये प्रवेश केलेला आहे आणि आम्हाला विश्वास आहे की आमच्या पानवल गावच्या विकासासाठी आम्ही सामंत साहेबांसोबत आहोत.
नाचणे जिल्हा परिषद गटातील पानवल या गाव, पानवल होरमेवाडी या गावातील आणि पानवल गावच्या सरपंच, त्याचप्रमाणे त्या गावचे ग्रामपंचायत सदस्य व शिवसेनेचे शाखा प्रमुख आणि त्या गावातील गावकर मंडळी व ग्रामस्थ यांनी हे उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षातील ग्रामस्थांनी शिवसेना मूळ शिवसेनेमध्ये प्रवेश केलेला आहे आणि आता पानवल गाव हा एक हाती शिवसेनेचा झालेला आहे.
बातमीपत्रात वेळ झाली इथेच थांबण्याची. पाहत रहा माझे कोकण.